भगवान प्रभू श्रीराम जन्मोत्सवाचे निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू उंबरकर यांच्या नेतृत्वात सजलेलं वणी शहर आणि तितक्याच भव्य दिव्यतेने सजलेलं हार्ट ऑफ सिटी म्हणजेच वणीचे शिवतीर्थ भगवान प्रभू श्रीराम जन्मोत्सवाचे वेळी जितके विलोभनीय दिसत होते तितकेच सर्वांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू देखील ठरले होते. याच शिवतीर्थावरील भगवान प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिकात्मक मूर्तीने सर्वांचेच लक्ष वेधले होते. भगवान श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष रवी बेलूरकर यांच्या नेतृत्वात निघालेल्या भव्य दिव्य अशा शोभायात्रेचे याच शिवतीर्थावर मनसेच्या वतीने उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी शिवतीर्थावरील भव्य दिव्य अशा सोहळ्यात समितीचे अध्यक्ष रवी बेलूरकर यांचा सपत्नीक मनसेच्या वतीने म्हणजेच मनसेचे नेते राजू उंबरकर यांनी सपत्नीक संपूर्ण मनसे कार्यकर्त्यांसह सत्कार केला. या सत्कार सोहळ्याबरोबरच मनसेचे नेते राजू उंबरकर यांनी शोभायात्रेतील संपूर्ण भक्तगणांचेही अत्यंत उत्साही आणि तितक्याच आनंदी वातावरणात स्वागत केले होते. रोषणाईचा लखलखाट आणि फटाक्याचे आतिषबाजीत शिवतीर्थावर पार पडलेला मनसेचा उत्साही जल्लोष आणि प्रभू श्रीरामाच्या जयघोषाने दुमदुमलेल्या शिवतीर्थावर सर्व पक्षीय मतभेद विसरून पक्षीय नेतृत्व एकाच व्यासपीठावर आले होते. यावेळी सर्वपक्षीय नेतृत्वाने प्रभू श्रीराम जन्मोत्सव आनंदी वातावरणात साजरा केला. शिवतीर्थावरील प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन आणि सामूहिक आरती सोहळ्याने वातावरणात भक्तीचा रंग उधळला गेला होता. दरवर्षी असाच प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा करू असे मनसेचे नेते राजू उंबरकर यांनी उपस्थितांना यावेळी अभिवचन दिले. याच घटनेचे क्षणचित्र टिपले आवाज माझाने. बघूया आवाज माझाचा खास वृत्तांत. वणी शहरामध्ये आज आपण बघतो आहोत आनंदी उत्सव. अत्यंत मोठ्या जल्लोषात आपण हा उत्सव बघतो आहोत. या आनंदी जल्लोषात, आनंदी उत्साहात प्रभू श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा हा जो जन्मोत्सव आहे अत्यंत मोठ्या आनंदी आणि उल्हासित वातावरणामध्ये आपण साजरा होताना बघतो आहोत. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आपण बघतो आहोत वणी शहरामधला माणूस आणि माणूस रस्त्यावरती उतरलेला आहे. पक्षीय राजकारण बाजूला ठेवून संपूर्ण पक्षाचं नेतृत्व आपण बघतो आहोत रस्त्यावरती उतरलेलं आहे आणि मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करते आहे. या ठिकाणी आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू उंबरकर आहेत. आपण विचारणार आहोत, राजूभाऊ, आपण या ठिकाणी आहात, हा आनंदी जल्लोष आपण साजरा करता आहात, सहभागी आहात, वणीकर संपूर्ण जनता रस्त्यावरती उतरलेली आहे, आपण त्यांच्यासोबत आहात.
खरं म्हणजे तर हा संपूर्ण देशाचा सण आहे. संपूर्ण देश समस्त हिंदू बांधवांचा देवाचा सण आहे, उत्सव आहे. आणि हा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही म्हणजे दरवर्षी वाढत जाणारा उत्सव आपण सर्वजण पाहतच आहात आणि या उत्सवामध्ये सर्वजण सामील झालेले आपल्याला दिसतात.
आपण बघतो आहोत जातीपातीचं गटातटाचं राजकारण, पक्षीय मतभेद बाजूला सारून आपण या ठिकाणी अत्यंत आनंदी वातावरणात सोबत आहात. आपण संपूर्ण शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मनसेमय वातावरण करून टाकलेलं आहे आणि आपण या ठिकाणी सोबत आहात. प्रभू श्री रामचंद्राचा जन्मोत्सव साजरा करत आहात.
खऱ्या अर्थाने आपण दरवर्षी साजरा करतो, परंतु यावेळेस गुढीपाडव्याच्या मंचावरून सन्माननीय साहेबांनी आदेश दिला की प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव हा अतिशय जोरदार झाला पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही एक नवीन परंपरा या शहरामध्ये सुरू केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रभू रामाचं जसं आगमन होईल तसं प्रभू रामाचं दर्शन, त्या त्या रथाची आरती आणि भव्य अशी आतिषबाजी आणि भव्य असा भगवा केलेला तो चौक आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे.
कसा साजरा करता? हा जल्लोषात आहे, आनंदात आहे, सर्वांना सोबत घेऊन आहे. पुढची रणनीती, पुढची दिशा कशी आहे? हा धार्मिक उत्सव आहे, हिंदू धर्मीयांचा अत्यंत दैवी उत्सव मानला जातो आणि हा उत्सव असा साजरा होतो.
खरी गोष्ट आहे की हा हिंदू धर्मीय उत्सव आहेच, परंतु हा उत्सव सर्व घरामध्ये आज जर तुम्ही पाहिलं असेल तर सर्वांच्या घरासमोर दिवे लावलेले दिसतात आहेत. सर्वजण आनंदी आहेत, उत्साही आहेत आणि त्याच उत्साहात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एक
जनतेला नेमकं काय सांगाल, कसा साजरा कराल, जनतेने कसा साजरा करावा?
जनतेने या उत्सवापासून सर्व मतभेद विसरून जनतेच्या कामी यावं, एकमेकाच्या कामी यावं आणि आपला धर्म पाळावा असं मी या क्षणी सांगू इच्छितो.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा हा जन्मोत्सव त्यांच्या विचाराने साजरा केला जावा. जातीपातीचं राजकारण, पक्षाचं राजकारण बाजूला सारून हा उत्सव जनतेच्या विकासाच्या दृष्टीनं, जनतेच्या सोयीच्या दृष्टीनं साजरा व्हावा, हाच नेमका संदेश या ठिकाणी मनसेचे नेते राजू उंबरकर यांनी आजच्या प्रभू श्री रामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मोत्सव रॅलीमधून जनतेला दिलेला आहे. बघत रहा आवाज माझा. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रयास ग्रुपच्या महिलांना, कांदे पोहे ग्रुपच्या महिलांना आणि माऊली ग्रुपच्या महिलांना विनंती करतोय, आदरणीय रवीजी बेलूरकर यांचा सपत्नीक सत्कार त्यांना करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्र जन्मोत्सव सोहळाच नेमका त्या दृष्टीने साजरा होतो. सद्गुणाचं हे मूर्तिवंत रूप आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण बघताय बांधवांनो, सन्माननीय समितीचे अध्यक्ष यांचा सपत्नीक सत्कार प्रयास ग्रुपच्या महिला मंडळाच्या वतीनं, कांदे पोहे ग्रुपच्या वतीनं आणि माऊली ग्रुपच्या वतीनं होतो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या सर्व भक्तगणांचं मनापासून स्वागत. रवीजी बेलूरकर यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी झाला होता. मात्र महिलांचा आग्रह आहे की असा नेता या भूमीला लाभला ज्याला नेतेपद या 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 भूमीने दिलंय आणि म्हणून त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार अपेक्षित आहे. आणि म्हणून राजूभाऊ उंबरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, यांचा देखील सत्कार, सपत्नीक सत्कार या ठिकाणी महिलांच्या वतीनं अत्यंत भावपूर्ण. या ठिकाणी भक्तगणांचा प्रभू श्री रामचंद्र उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष रवीजी बेलूरकर आणि भक्तगणांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. महिला समितीच्या वतीनं राजूभाऊ उंबरकर यांच्यासह रवीजी बेलूरकर.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्धिर्नामा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलो श्री रामचंद्र प्रभु की.
जय श्रीराम. आज खरोखर तुम्हाला माहित आहे का वेड लागलं कशाला म्हणतात? हे वेड लागलं हे रवीकडे पाहून दिसतं. म्हणजे प्रभू श्रीरामाचा उत्सव दरवर्षी आला की त्याला महिनाभर काहीच सुधरत नाही. फक्त श्रीराम आणि श्रीरामाची ही रॅली, भव्य दिव्य रॅली, प्रत्येकाच्या मनामध्ये असणारे श्रीराम जणू काही धर्तीवर उतरले अशा प्रकारची ही भव्य रॅली. मला खरोखर अभिमान आहे रवी भाऊचा, माझ्या बालमित्राचा आणि त्याच्या संपूर्ण टीमचा. एकदा संपूर्ण टीमसाठी जय श्रीराम, जय श्रीराम. एकदा रवी भाऊसाठी जय श्रीराम. आणि मी खरोखर शब्दात सांगू शकत नाही असा भव्य दिवस सोहळा आपल्या या शहरामध्ये साक्षात सद्गुरू रामाचं दर्शन आपल्या शहरामध्ये हा घडवतो. खरोखर हा क्षण अविस्मरणीय आहे. म्हणून पुनश्च एकदा मी रवी भाऊला माझ्यातर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शुभेच्छा देतो. खरं म्हणलं तर पक्ष इथे येत नाही आणि रवीची एक खासियत, तो सुद्धा एखाद्या पक्षामध्ये काम करतो, परंतु ज्यावेळेस रामनवमी येते त्यावेळेस तो स्वतःचा पक्ष विसरतो, स्वतःला विसरतो आणि संपूर्ण वणीकर जनतेला सोबत घेऊन एवढा मोठा सोहळा, नेत्रदीपक सोहळा हा पार पडतो. म्हणून मला खरोखर रवीचा अभिमान आहे. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सूत हनुमान की. मनसेचे नेते, या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय, या महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांच्या हातात आहे असे, आणि ते वणीतून असे राजू उमरकर माझे मित्र, मनसेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, आपण मला इतका मोठा सन्मान दिला, मी खरंच मनापासून तुमचा आभार मानतो. 2004 पासून मी या शोभायात्रेला सुरुवात केली, 58 वर्ष पूर्ण झाले. 2004ला माझ्या खांद्यावरती पूर्वजांनी हा रथ चालवासाठी जे जू माझ्या खांद्यावरती दिलं, तेव्हापासून प्रामाणिकतेने तुमच्या प्रयत्नातून, तुमच्या आशीर्वादातून ही शोभायात्रा दरवर्षी मी पूर्ण पार करतो. याच्या मागचा मी एक अध्यक्ष म्हणून नाममात्र आहे, पण तुमचं प्रेम आहे. मी दरवर्षी राजूभाऊला फोन करतो, दरवर्षी राजूभाऊ या रॅलीमध्ये आणि या सर्व वणीतील सामाजिक, राजकीय, सर्व धार्मिक लोक सहभागी होतात. म्हणून मी सगळ्यांचा सहभाग आहे, सगळ्यांचा हात आहे, सगळे सोबत आहे, माझ्या सोबत आपण आहे म्हणून मी सगळं करू शकतो. आज राजूभाऊने आपल्या पक्षाच्या मंचावरती एखाद्या माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला इतका मोठा सन्मान द्यावा, खरंच मी मनापासून त्यांचा, त्यांच्या कार्यकर्त्याचा, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे या शोभायात्रेला जे जे सहकार्य करतात, त्याचप्रमाणे माझी टीम आहे रामनवमीची, अतिशय प्रामाणिक टीम आहे, महिनाभर त्याच कामात असतं, कधी कुठला त्यांच्याकडनं अपेक्षा नाही राहत, कधी कुठली मागणी नाही, सातत्याने काम करतं. रामनवमीची सुरुवात झाली की पूर्ण ताकदीने कामाला लागतात. असे माझ्यापाशी रामभक्त आहे. हे रामभक्त माझ्यासोबत असल्यामुळे मी हे सगळं करू शकत आहे, एकटा माणूस काहीच करत नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपण बघितलं आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा हात आहे, वेगवेगळे प्रत्येक आपापल्या पद्धतीने आपापल्या ठिकाणी काम करत आहे. मी सर्व मनापासून सर्व वणीकर जनतेचं, वणीकर नागरिकांचं, इतर सर्व माणसांचे, इतरही राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात या मंचावर आभार मानतो माझ्या धर्मपत्नीचं, जिला खरंच यावेळी महिनाभर मी घरी राहत नाही, म्हणजे माझं 12-12 2-2 वाजेपर्यंत मी कामात असतो. सायंकाळी स्वयंपाक झालेला दुसऱ्या दिवशी शिळा स्वयंपाक फेकून द्यावं लागतं, मग शिव्या खावं लागतं. हे काय करता तुम्ही, रात्री 2-2 वाजेपर्यंत झेंडे बांधत राहतं. आता तर मी माणसाला झेंडे बांधायला लावतो, पहिले तर स्वतः बांधायचा कार्यकर्त्याला घेऊन, रात्री 2-2 वाजेपर्यंत झेंडे बांधायचा, पैसे नव्हते राहत, कलेक्शन करायचं, पैसे खर्च होते म्हणून स्वतः झेंडे बांधायचं. ती ओरडून त्याच्यानंतर तिला स्वभाव झाला की काही खरं नाही आहे. मी या मंचावर आज मला चान्स मिळाला, आजपर्यंत चान्स मिळाला नाही, त्याच्यामुळे मी सर्व जनतेचं, इतर सर्व महिलांचं आणि सगळ्यांचं आभार मानतो. आणि आपण असेच माझ्या सोबत राहावं, सहकार्य करावं, हीच माझी आपल्यासोबत इच्छा ठेवतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम. माझ्यासोबत माझी टीम आहे रामनवमीची, त्यांची इच्छा आहे की राजीभाऊ आमच्यासोबत एक वेळ मंचावरती येऊन फोटो काढावा, त्यांच्यासोबत तुमची टीम, सगळी टीम रामनवमीची वर यावं.